नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी, वाशिम. आज आम्ही आहोत शिरपुटी गावामध्ये, तालुका वाशिम. आपण बघू शकतोय की आजूबाजूला पूर्ण माळरान आहे, कुठंच इरिगेशन दिसत नाही आहे, कुठंच हिरवळ दिसत नाही आहे. आणि अशा रानामध्ये छायाताई डुकरे आपल्या सोबत आहेत. तुमचं शेत किती आहे म्हटलं छायाताई?
3 एकर.
3 एकर क्षेत्र आहे आणि या 3 एकर क्षेत्र इथं असताना त्यांना मनरेगा अंतर्गत ही विहीर मिळाली. नुकतीच त्यांनी ही विहीर खोदली. सध्या विहिरीचं बांधकाम सुरू आहे, क्युरिंगचं काम सुरू आहे. या ठिकाणी पोते टाकलेले आहेत. या विहिरीला खूप छान पाणी लागलं. आपण बघू शकतो पाणी किती खोलीवर आहे या ठिकाणी, आपल्याला इथं दिसतंय. आता या विहिरीवर हे बांधकाम चालू असताना छायाताई इथं थांबल्या नाहीत. म्हणजे आपल्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी आदरणीय भुवनेश्वरी मॅडम नेहमी सांगतात की शेतकऱ्याला जर पाणी लागलं तर तो मात्र घरी थांबत नाही. तसंच छायाताईला सुद्धा तुम्हाला इथं पाणी लागलं. छाया, तुम्ही या पाण्यावर आता कोणकोणती पिकं तुमची उभी आहेत?
ज्वारी, मूग, हरभरा.
बरं, म्हणजे तिन्ही एकरात तुमचं आता हिरवळ दिसतंय, बाजूला कुठे हिरवळ नाहीये.
हो.
आता हे इथं इलेक्ट्रिसिटी पण आलेली नाहीये सध्या. तर याच बाजूलाच असलेले रमेश ज्ञानबा कांबळे यांची बाजूला एक विहीर होती आणि तुम्ही त्यावर सोलर पण घेतलेलं आहे. त्या सोलरवरून यांनी इथं लाईट घेतली आणि त्या भरवशावर तुम्ही 3 एकर हे पण करताय. म्हणजे आपण बघू शकतोय की छायाताईंनी इथं मनरेगा अंतर्गत विहीर तर घेतली, परंतु या विहिरीसोबतच हे पाणी त्यांना योगायोगानं लागलं तर या ठिकाणी त्यांनी 3 एकरामध्ये 4 जलतारा पण केलेले आहेत. म्हणजे एक आदर्श उदाहरण आहे आपल्या जिल्ह्यासाठी की काही जणांना पाणी लागलं उलेमाले साहेब की त्याचं महत्व कळत नाही. म्हणजे पाणी आहे मला आणि मी कशाला जलतारा करू, परंतु ताईंना एवढ्या कमी खोलीवर पाणी लागलं, परंतु ताई तुम्ही त्यावरही थांबल्या नाहीत, तुम्ही जलतारा केले, म्हणजे पाणी मुरवण्याचं पण काम करताय आणि मेहनत पण स्वतः शेतामध्ये करताय.
हो. हो.
आता तुम्हाला काय उत्पादन अपेक्षित आहे याच्यातून? म्हणजे ज्वारी किती होईल किंवा मूग किती होईल, काय अंदाज काढलाय, स्वप्न काय बाळगलं?
जे झालं ते झालं, पण आता असं आपल्याला तर किती व्हावं वाटते, पण जे दिलं ते दिलं.
बर, म्हणजे तुम्ही उत्पन्नामध्ये न जाता तुमच्या हातामध्ये जे काय आहे ते तुम्ही करत राहणार आहे.
त्याच्यातच खुश राहायचं. हो. हो.
म्हणजे आज एवढं तरी असं वाटतं की तुमच्या शेतामध्ये आल्यानंतर आता उन्हाळा जाणवत नाही, कारण सगळी हिरवळ झालेली आहे.
हो.
ही हिरवळच जगण्याला पण प्रेरणा देते आणि जे काय मग तुम्ही चांगली मेहनत करता तर उत्पादन तुमच्या हातामध्ये येणारच आहे.
हो, मेहनत.
आपल्यासोबत कृषी पर्यवेक्षक नितीन उलेमाले सुद्धा साहेब आहेत.
या डुकरेताई आमच्या मीटिंगमध्ये आला, जलताऱ्याच्या मीटिंग होत्या. सुरुवातीला 10-12 मीटिंग झाल्या, कोणी रिस्पॉन्स दिला नाही. त्यानंतर SDO madam, Devkar madam आल्या. नंतर यांना मेसेज गेला की जलताराबाबत.
आपल्या गावामध्ये खूप साऱ्या मीटिंग झाल्या आणि जलतारा काय आहे यांनी थोडंसं त्याचा अभ्यास केला किंवा थोडीशी माहिती घेतली की नेमकं काय आहे. मग यांनी यांच्या घरच्यांना सांगितलं की अहो, आपली विहीर झाली, पाणी तर लागलंच, पण हे भविष्यात पाणी टिकवण्यासाठी आपण हे जे सांगतात, हे एवढे अधिकारी येत आहे. मग यांनी थोडं यांच्या घरच्यांना प्रोत्साहित केलं की अहो, आपल्याला पाणी लागलं, हे पाणी भविष्यात येणाऱ्या पिढीला टिकवण्यासाठी जर का आपण आपल्या शेतामधलं पाणी आपल्या जलतारामध्ये मुरवलं तर भविष्यामध्ये आपली विहीर कधीच आटणार नाही. या प्रेरणेने या ताईंनी या जलतारा प्रोसेतून इथे जलतारा घेतले आणि या पहिल्या महिला आहेत शिरपुटीतल्या की त्यांनी त्यांच्या घरच्याला प्रोत्साहित करून या गावामध्ये जलतारा घेतला आणि योग्य ठिकाणी घेतला.
बरोबर.
यांना आता तर उशीर झाला, आम्ही साईट दाखवायला आलो नव्हतो, यांनी घेतला योग्य ठिकाणी.
बरं. म्हणजे छायाताई आपल्या जिल्ह्यासाठी खरोखर प्रेरणादायी उदाहरण आहे. अनेक शेतकरी आहेत ज्यांच्याकडे पाणी आहे, पाणी उपसण्यासाठी मात्र कॉम्पिटिशन आहे सगळ्यांची, पण पाणी जमिनीत मुरवण्यासाठी कोणी फारसे प्रयत्न करत नाही. परंतु छायाताईंनी यावर्षीच मनरेगा अंतर्गत विहीर घेतली, विहिरीला भरपूर पाणी लागलं, पाणी लागल्या लागल्या इलेक्ट्रिसिटी नव्हती तर इतरां बाजूच्याकडून इलेक्ट्रिसिटीची सोलरवरून त्यांनी वायर टाकला आणि 3 एकर शेत हिरवगार केलं. एवढ्यापुरतंच थांबल्या नाही तर त्यांनी हे पाणी आपल्याला नशिबानं लागलं किंवा पहिल्या जन्मातलं पुण्यकर्म होतं, पण हे मुरवणं सुद्धा आपलं काम आहे, म्हणून त्यांनी 3 एकरामध्ये इथं 4 जलतारा पण घेतले. आणि छायाताई, तुम्हाला बोलता येत नाही, परंतु तुम्ही जे हे काम केलं ना ते खरोखर इतरांसाठी प्रेरणादायी आहे. मी वाशिम जिल्ह्यातल्या इतर शेतकऱ्यांनाही विनंती करेन की छायाताई जे समजू शकतात ना, म्हणजे एक महिला आहेत, शेतामध्ये काम करतायत, परंतु त्यांना महत्व पटलं, त्यांना महत्व पटलं तर ते कोणाच्या भरशावर न थांबता, आम्ही सांगतो की एकरी एक जलतारा करा, छायाताईला महत्व पटलं तर त्यांनी एक 4 जलतारा केले. आपण सुद्धा छायाताईचा आदर्श घ्यावा आणि आपल्या शेतामध्ये हा जलतारा खोदावा. आपल्या गावातली जर सगळ्या एकरामध्ये एकरी एक जलतारा झाला तर आपलं संपूर्ण गाव सुद्धा पाणीदार होऊ शकतं. आणि गाव जर पाणीदार झालं तर त्यासोबतच तुमच्या गावाला बक्षीस सुद्धा मिळू शकतं. म्हणजे वाशिम जिल्ह्यामध्ये वत्स गुल्म भूजल पुनर्भरण स्पर्धा जी चालू आहे तर त्या स्पर्धेमध्ये जे गाव जास्त एकरावर जलतारा करेल, ज्यांना जास्त मार्क मिळतील, तर त्या गावाला मोठमोठी पारितोषिक सुद्धा मिळणार आहे. तर आपण सुद्धा आपल्या गावातील लोकांना याबद्दल माहिती सांगा, जलतारा करायला सांगा आणि या स्पर्धेमध्ये जिंकण्यासोबतच आपल्या गावाला पाणीदार पण करा. धन्यवाद.